नमस्कार फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Bhagyashri Fulari. आणि हा त्या हा व्हिडिओ मी सकाळी, म्हणजे एवढी पण सकाळ नाही, दहा वाजता शूट करत आहे. मी मस्त फ्रेश वगैरे झाली. मग म्हटलं काल माझ्या इथं नवीन शेगडी आणली, जे की माझं स्वप्न होतं की माझ्या घरी अशी शेगडी असावी. आणि ते जुनी जी शेगडी होती त्याचा एक साईडचा जो हे होता, काय एक साईडचे आहे ना, ते चालतच नव्हती. म्हणजे चपाती करायला त्याच्यामध्ये पंधरा पंधरा वीस वीस मिनटं लागायच्या पाच सहा चपाती करायला, आणि गॅस पण वाया जात होता, सारखं वास येत होता, लिकेज होत होता. तर त्यामुळे मग त्यांनी फ्लिपकार्टवरून एक नवीन ऑर्डर केली, तर ते आता आलेली आहे, कालच आम्हाला रिसीव्ह झाली. आणि मी आज म्हटलं, ते मी असं ऐकून होती की नवीन घरामध्ये आल्यानंतर दूध उतू घालतात, तर आपण म्हटलं जाऊ दे, आपण नवीन शेगडी आलेली आपल्या घरी, तर त्याच्यावर दूध उतू घालायचं. तर आता मी याच्यावर दूध उतू घालते, नंतर चहा पिते आणि नंतर मग कामाला लागते. त्याच्याशिवाय मला काही काम सुचत नाही चहा न पिल्याशिवाय. फायनली आमच्या घरी शेगडी आलेली आहे नवीन. तिथं लायटर आहे त्याच्यामध्ये. पण हे आपल्या कट्ट्याच्या, किचन कट्ट्याच्या मानाने लई छोटी वाटते है ना, नुसतं पिलूच दिसते ते. वाव, बस करा बंद आता. या जुन्या बिचारीला काढून टाकलं. याचे बर्नर बघा कसे आलेले आहेत, म्हणजे जे आपल्या घरचे आहे त्याचे हे आहेत जुने, याचे काढून लावले आम्ही याला, पण याच्यासोबत हे आलेले आहेत. मी तर फर्स्ट टाइमच बघितले. मला कमेंट करून सांगा असे असतात का आलेले. तर किचन कट्ट्यावर बघा ती केवढी दिसतीये. <laughs> आमचे याच्यावर ले ले दिवस भांडण झालते, कारण की ती एक आहे ना, ती एक साईडचं कामच करत नव्हतं. ही आहे ती शेगडी. बघा किचन कट्टा किती मोठा दिसते आणि ती किती छोटी दिसते किचन कट्ट्यावर, म्हणजे खूप छोटी वाटते. चला तर मी आता याच्यावर दूध ठेवते गरम करायला.
आणि याचे बर्नर बघा किती म्हणजे हलके पण आहेत आणि वेगळे सुद्धा आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी आता याच्यावर दूध उतू घालते. बघू आता कसं होतंय तर. आणि ही पूर्ण काचाची आहे, ही जी आहे ना ही पूर्ण काचाची आहे. मी खूप एक्सायटेड म्हणजे एक्सायटेड होती की मला पण अशी शेगडी पाहिजे होती, पण मी त्यांना म्हटलं नव्हतं घेऊन या, पण ते म्हणत होते. मग फायनली दुधाला म्हणजे उकळी आलेली आहे आणि थोडं मी दूध उतू घालणार आहे. बघा किती सारं दूध उतू केलंय थोड्याच्या नादामध्ये, पण जाऊ द्या, झालं ना. आता बनवते मी चहा. इकडे चहा बनवून झाला. मला करायची होती शेपूची भाजी. शेपूची भाजी चिरली, मुंगाची डाळ भिजत घातली होती. आता शेपूची भाजी करतो. इथे मी बनवली शेपूची भाजी. मला आधी शेपूची भाजी आवडत नव्हती, पण मी आता हिरव्या पालेभाज्या खायला लागली तर त्याच्यामध्ये मी शेपू पण आता खाते. इकडे पोळी पण झालेली आहे. हा ग्लास याच्यासाठी ठेवला आहे की हा तावा थोडासा हलत होता ना, म्हणून त्याला सपोर्ट म्हणून ठेवलेला आहे. बघा मी किती सुंदर अशी पो पोळी केली आहे. मला खूप आवडते माझ्या स्वतःच्या हातची पोळी. आणि इथे पण बघा हे किती मऊ लुसलुशीत अशी चपाती केलेली आहे. अशा प्रकारे माझ्या चपात्या सुद्धा झालेल्या आहेत. आता मी त्यांचा डब्बा पॅक करते आणि डब्बा पाठवते. त्यांचा टिफिन दिला, मग म्हटलं आपण थोडं जेवण करून घ्या आणि नंतर मग कामाला लागा. तर हे जे दिसतंय ना हे मला आता पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. तर याच्यामध्ये बेडशीट आहे आणि दोन पिलो कवर आलेले आहेत. खूप छान आहे. मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं आणि कापड पण छान आलेलं आहे, मला खूप आवडलं. चला मग मी तुम्हाला हे ओपन करून दाखवते. आधी मी जेवण करून घेते. या जेवण करायला.
इकडे साई संध्याकाळी झालेली होती, तर मी दिवे लावून लावत होती. दिवे वगैरे लावले, खूप प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. त्यानंतर मस्त मी स्वयंपाक वगैरे बनवते आणि मी तुम्हाला ते बेडशीट आहे ते ओपन करून दाखवते, नंतर ब्लॉगला एंड करते. आणि हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि साईडला जे बेल आयकॉन असते ते पण प्रेस करून त्याच्यामध्ये ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेला पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल. आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला. चला चला तर ही आहे ती बेडशीट, खूप छान आहे आणि ही डबल बेडची आहे. मला किंग साईज पाहिजे होती, त्यामुळे चुकीची बोलावल्या गेली. आणि पाहिजे असल्यास मला P P D M link type करा, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल.